संधीची वाट पाहण्याऐवजी ती निर्माण करण्याची धमक दाखवली धुळ्यातल्या सुनीता दुसाने यांनी. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजनेचा त्यांनी लाभ घेतला आणि लाकडी घाण्याचा उद्योग सुरू केला. पर्यावरणस्नेही जीवनशैलीमध्ये योगदान देण्याबरोबरच त्यांनी रोजगार निर्मिती आणि स्वविकास ही उद्दिष्ट देखील साध्य केली आहेत.
आधुनिकतेची कास धरत असतानाच नैसर्गिकतेकडे सर्वांचाच ओढा आहे. रसायनमुक्त आणि नैसर्गिक अन्नपदार्थ सेवनाकडे सर्वांचा कल असतो. याच संकल्पनेला मूर्त स्वरूप देत धुळ्याच्या सुनीता लक्ष्मण दुसाने यांनी लाकडी तेलघाणा सुरू केला. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगाअंतर्गत कृषी विभागाकडे अर्ज केला. त्यानंतर त्यांना लाकडी घाण्यासाठी अनुदान मिळालं आणि त्यांचा व्यवसाय सुरू झाला. आता या घाण्याचा उपयोग करून एका बॅचमध्ये 6 ते 7 लिटर रसायनमुक्त तेल तयार केलं जातं.
आपल्या समोर बसून आपण जे घरात तेल खाणार आहोत ते स्वतः समोर बसून आपण तयार होताना बघू शकतो. आणि असंच असं म्हणजे त्याच्यात कुठलीही भेसळ नाही, कुठलंही त्याच्यामध्ये वेगळं केमिकल नाही किंवा कुठले प्रिझर्वेटिव्ह नसलेलं असं ते तेल आपण कस्टमर्सला त्यांच्यासमोर बनवून देत असतो. भविष्यामध्ये गावातल्या किंवा दुसऱ्या बाहेरगावच्या सुपर मार्केट्समध्ये सुद्धा आमचा हा माल आम्ही विकायला ठेवतोच आहोत. मागणी आम्हाला वाढते आहे दिवसेंदिवस याची, की बाहेर गावाहून पण मागणी वाढते, कारण का तर मालाची क्वालिटी म्हणजे त्याच्यामध्ये कुठलंही भेसळ नाहीये किंवा कुठलंही केमिकल नाही, प्रिझर्वेटिव्ह नाही आहे. ॲज it is जसं ते तेल बी टाकलं जातंय घाण्यात तसंच्या तसं त्याच्यापासून मिळणारं तेल हे त्या बॉटल्समध्ये पॅक होऊन मिळतंय. त्याच्यामुळे त्याची चव, त्याचा सुगंध, त्याचा टेक्स्चर किंवा त्याच्यातनं मिळणारे 100% पोषण मूल्य हे पाहता ग्राहक वर्गाचा वाढता विश्वास आणि जो काही त्यांचा इंटरेस्ट आहे आमच्या ह्या प्रोडक्ट मधला तो दिवसेंदिवस वाढतो आहे.
तेल तयार केल्यानंतर उर्वरित चोथासुद्धा जनावरांना खाद्यान्न म्हणून वापरता येतो. गोठ्याचे मालक, कुक्कुटपालन करणारे व्यावसायिक हे बाय प्रॉडक्ट 30 रुपये किलोप्रमाणे विकत घेतात. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योगाअंतर्गत 35% अनुदान मिळतं. कृषी सहाय्यक वैशाली पवार यांनी या योजनेच्या अनुषंगानं 30 प्रक्रिया उद्योग सुरू करण्यात योगदान दिलं आहे.
महाराष्ट्र शासन कृषी विभागामार्फत प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया योजना ही योजना राबवली जाते. यात अन्नावर जे प्रक्रिया करणारे उद्योग आहेत, जसे बेकरी प्रॉडक्ट तयार करणं, दुग्धजन्य पदार्थ तयार करणं, राजगिरा लाडू, ते लाकडी घाण्यापासून तेल तयार करणं इत्यादी प्रकारचे जे उद्योग आहेत त्या उद्योगांना अर्थसहाय्य दिलं जातं. या योजनेअंतर्गत लाभ घेणाऱ्या लाभार्थ्यांना प्रकल्पाच्या 35% अनुदानाचा लाभ हा देण्यात येतो. सदर योजनेत तुम्हाला प्रकल्प तयार करण्यासाठी एक प्रशिक्षित अशी संसाधन व्यक्ती देखील कृषी विभागामार्फत तुम्हाला पाठपुराव्यासाठी सोबत दिली जाते, जे तुम्हाला प्रकल्प तयार करणं, बँकेत सादर करणं आणि पुढे त्याचा पाठपुरावा करणं यासाठी तुम्हाला मदत करते.
रिफाईंड तेलामुळे थकवा, जडपणा जाणवतो, पण घाण्याच्या तेलाचा आहारात वापर सुरू केल्यापासून शरीरावर सकारात्मक परिणाम जाणवत आहे, असं काही गृहिणींचं मत आहे. कुटुंबाला पौष्टिक, रुचकर आणि कमी तेलातले पदार्थ करून देताना त्यांना आनंद होत आहे.
4 महिन्यापासून आम्ही हे तेल यूज करतो कच्च्या घाणीचं. तर हे तेल यूज केल्यानंतर आम्हाला असं बेनिफिट आणि हा जो फरक जाणवतोय की रोजच्या जीवनात एक हलकापणा जाणवतो. जेवणातली जी चव आहे ती अतिशय रुचकर झालेली आहे आणि अप्रतिम असं स्वयंपाकाची चव याच्याने लागते. आणि झाली गोष्ट आपण ह्याचं जर म्हणालो किंमत, तर ती किंमत ऑब्व्हियसली थोडी मार्केटच्या ह्याच्यापेक्षा जास्त आहे, पण त्याचं प्रमाणही कमी लागतं. जे रोजच्या जेवणात आपण तेल यूज करतो ना, त्याला जे प्रमाण लागतं त्या प्रमाणाच्या अर्ध प्रमाण याचं लागतं आणि चव अतिशय रुचकर अशी स्वयंपाकाला येते. आणि सगळ्यात महत्वाचं, आणि मला ते खूप महत्वाचं वाटतं परिवाराच्या आरोग्याच्या दृष्टिकोनातनं, की जे आम्हाला त्रास वाटायचा, धाप लागणं वगैरे, ह्या गोष्टी खरोखर खूप प्रमाणात आमच्या कमी झाल्या आहेत आणि खूप चेंज आम्हाला वाटतो.
ग्राहकांच्या चांगल्या प्रतिसादामुळेच मॉलमध्ये सुद्धा आता या तेलाला मागणी वाढत आहे. स्वयंरोजगाराच्या माध्यमातून समाजसेवेच्या व्रताने आत्मनिर्भर बनण्याचा संदेश सुनीता यांनी दिला आहे. आपल्या उद्योगातून त्यांनी इतर स्त्रियांसमोर आदर्श उभा केला आहे. दूरदर्शन बातम्यांसाठी ऋषिकेश अहिरराव, धुळे.